चलो, वन,
हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स कशात तुम्ही सगळे? आय होप तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि एक्सरसाइजसुद्धा करत असाल.
नीचे जाओ, टू, कंटिन्यू करना है, थ्री,
तर फ्रेंड्स, तुमचं कितीही वजन वाढलेलं असू दे किंवा तुमच्या शरीरावरती कितीही चरबी सुटलेली असू दे, जर तुमचं पोट खाली लटकतंय तर फ्रेंड्स ह्या सगळ्या एक्सरसाइज करा आणि पंधरा दिवसातच तुम्हाला फरक दिसेल.
फोर, फाइव, स्ट्रेच करो ऊपर हाथों को, सिक्स, आराम से करना, हाँ, बैलेंस करो बॉडी को, सेवन, एट,
आणि जर तुम्हाला फ्रेंड्स फरक दिसत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या खाण्यापिण्याकडे तुम्ही लक्ष द्या.
नाइन, हाँ, पाय उचलायचे वरती, टेन, फाइव मोर, five five, four, three, झुकना नहीं है, two,
तुम्हाला सगळा आहार आहे जो तुम्ही तुमचं नेहमीचं जेवण जेवताय तेच तुम्हाला पोषणमध्ये घ्यायचं आहे. आणि friends, सर्वात महत्त्वाचं म्हणजे दिवसभरात तुम्हाला दोन किंवा तीन लिटर पाणी प्या.
one, relax, five, six, seven, eight, nine, ten, continue करो, one, two, three, four, आराम से, हाँ, five, six, seven, eight, nine, ten, five, four, three, two, one, relax.
तर फ्रेंड्स, तुम्ही इथे व्हिडिओमध्ये पाहू शकता किती वय म्हणजे तुम्हाला फ्रेंड्स माहिती आहे इथे पन्नासपेक्षा जास्त वय असलेले लोकंसुद्धा एक्सरसाइज करायला येतात. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता फ्रेंड्स, त्यांना जसे जमेल तसे एक्सरसाइज करतात. इथे साईड बेंडिंग करत आहेत, दोन्ही पाय ओपन करून घ्यायचे आहेत आणि आपला डावा हात आपल्याला आपल्या थाईजवरती ठेवायचा आहे सुरुवातीला आणि आपल्याला उजवा हात श्वास घेत आपल्याला वरती वरती उचलायचा आहे आणि आपला हात आपल्याला स्ट्रेच करायचा आहे. तुम्हाला जेवढा जमेल तेवढा stretch करा.
Exhale, slowly slowly नीचे आओ, नीचे आओ और होल्ड.
सुरुवातीला होल्ड राहायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला कंटिन्यू करायचं आहे.
जितना जा सकते हो उतना नीचे जाओ.
थर्टी असा एक काउंट मारा आणि त्यानंतर next exercise आपल्याला आपले दोन्ही पाय एकत्र ठेवायचे आहेत जॉईन करून आणि ह्या एक्सरसाइजमध्ये तुम्हाला बॉडीला बॅलन्स करायचा आहे.
दोनों पैर, घुटना मोड़ना नहीं है, घुटनों को स्ट्रेट रखो और hold. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Slowly slowly ऊपर आओ, ऊपर आओ, ऊपर आओ, ऊपर आओ.
जर तुम्ही नवीनच करताय तर स्लो स्लो करा.
अभी फिर से इनहेल, एक्सहेल, बैक बेंडिंग.
तुम्हाला पाठीमागे तुमचा उजवा हात डाव्या हाताने पकडायचा आहे आणि तुम्हाला श्वास घ्यायचा आहे आणि श्वास घेत तुम्हाला हळूहळू खाली वाकायचं आहे.
जाओ जाओ जाओ. Hold. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. अभी ना हम एक्सहेल, धीरे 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 धीरे, slowly slowly, hold.
तुम्हाला जेवढं खाली वाकणं शक्य आहे तेवढे vaka आणि त्या पोझिशनमध्ये तुम्हाला होल्ड राहायचं आहे आणि पुन्हा श्वास घेत वरती यायचं आहे, श्वास सोडायचा आहे आणि पुन्हा आपल्याला श्वास घ्यायचा आहे आणि बॅक बेंडिंग करायचं आहे.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. ऊपर आओ, रिलैक्स करो पहले, हाँ, फिर से इनहेल, एक्सहेल, बैक बेंडिंग, पीछे, hold.
श्वास सोडत आपल्याला पाठीमागे वाकायचं आहे. ज्यांना मानेचा प्रॉब्लेम आहे ते लोकही exercise करणार नाहीत.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
तुम्हाला स्लो स्लो आरामशीर करायचं आहे, घाई करायची नाही आहे.
Centre, नीचे जाओ, नीचे पहले, नीचे, आगे, हाँ, वन, श्वास लेते वक्त पीछे जाओ, श्वास को छोड़ना है, टू, कंटिन्यू करते रहो, अपने हिसाब से करो, कंटिन्यू, थ्री,
असं आपल्याला सुरुवातीला होल्ड राहायचं आहे आणि त्यानंतर आपण कंटिन्यू केलेला आहे. इथे टेन टाइम्स, तुम्ही फाय टाइम्स करा. जर सुरुवातच करताय तर फाय टाइम्स करा. काउंटिंग कमी थोडं कमी ठेवा, कारण सुरुवातीला आपल्याला काउंटिंग जास्त वाढवायचं नाही आहे. आणि त्यानंतर फ्रेंड्स आपल्याला दुसरा हात आपला पकडायचा आहे, म्हणजेच आपला डावा हात आपल्याला पकडायचा आहे आणि सेम आपल्याला त्याच व्हेरिएशनमध्ये श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत खाली यायचं आहे.
फोर, आराम से करो, एकदम स्लोली स्लोली, घाई मत करो, फाइव, नी को बेंड करना नहीं है, घुटना मोड़ना नहीं है, सिक्स, रिलैक्स, रिलैक्स हो जाओ, हाथ चेंज करो, हाथ चेंज, झुकना अपनी
सुरुवातीला होल्ड राहायचं आहे, पुन्हा आपल्याला बॅक बेंडिंग चेंज करो. लेफ्ट वाला हाथ पकड़ लो पीछे से. चलो स्टार्ट. श्वास लो, एक्सहेल नीचे, कंटिन्यू. हाँ, one two three four five six and relax.
या एक्सरसाइजमुळे ना फ्रेंड्स तुमच्या शरीरावरील जो काही फॅट आहे तुमच्या पोटावरील तो कमी होईल. त्यानंतर इथे टो टच करत आहे. तुम्हाला दोन्ही पाय ओपन करायचे आहेत आणि तुम्हाला तुमच्या हाताने अंगठ्याला अल्टरनेट टच करायचं आहे. तुम्हाला थर्टीचा असा एक सेट मारायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला रिलॅक्स होताना तुमचे दोन्ही हात सरळ ठेवायचे आहेत आणि तुम्हाला एकदम स्लोली आरामात रिलॅक्स व्हायचं आहे. पटकन तुम्हाला वरती उठायचं नाही आहे. त्यानंतर आपण ही एक्सरसाइज केल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला बॅक बेंडिंग करायचं आहे. श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत आपली मान हळूहळू आपल्याला पाठीमागे घेऊन जायचे आहेत. आपल्याला गुडघे आपले वाकवायचे नाही आहेत. त्यानंतर फ्रेंड्स आपण नेक्स्ट एक्सरसाइज करणार आहोत. आपले दोन्ही पाय आपल्याला दोन फूट किंवा एक फूट असं अंतर ठेवायचं आहे आणि आपल्याला आपला पाय आपल्याला वरती फोल्ड करायचा आहे आपल्या गुडघ्यातून. जेवढा तुम्हाला वरती घेऊन येणं शक्य आहे तेवढा वरती घेऊन या. असं तुम्हाला दोन सेट मारायचे आहेत, ट्वेंटी ट्वेंटी असे काउंट करून. त्यानंतर फ्रेंड्स इथे जम्पिंग जॅक करत आहेत. जम्पिंग जॅकमुळे ना फ्रेंड्स तुमच्या पूर्ण शरीरावरील चरबी असेल ती लवकरात लवकर कमी होईल, तुमचं वजनसुद्धा कमी होईल. तर तुम्हाला जम्पिंग जॅकचे सुद्धा दोन सेट मारायचे आहेत. त्यानंतर फ्रेंड्स इथे स्किपिंग करत आहेत. स्लो स्लो आरामात करा, घाई करायची नाही आहे.
Three,
त्यानंतर इथे स्क्वॉट्स करत आहेत. तुम्हाला दोन्ही पायांमध्ये तुमच्या शोल्डर एवढं डिस्टन्स द्यायचा आहे. दोन्ही हात सरळ ठेवायचे आहेत आणि तुम्हाला पाठीमागे तुमच्या हिप्सला पाठीमागे घेऊन जायचं आहे. सरळ खाली जायचं आहे, पुढे वाकायचं नाहीये, पाठीमागे वाकायचं नाहीये. सुरुवातीला थोडं कठीण जातं, होत नाही, पण हळूहळू प्रॅक्टिस करा, कारण यामुळे ना फ्रेंड्स तुमच्या पोटावरचा जो काही फॅट आहे तो कमी व्हायला मदत होते. तुम्हाला ह्याचे दोन सेट मारायचे आहेत. ट्वेंटी ट्वेंटी काउंट करून असे दोन सेट मारा. सुरुवात करताय तर टेन टेन काउंट करून असे दोन सेट मारा, पण खूप आरामशीर करायचे आहे, घाई करायची नाही आहे फ्रेंड्स.
फिर से इनहेल और exhale hold.
आणि त्यानंतर ह्या एक्सरसाइजनंतर आपल्याला ताडासन करायचं आहे.
One two three four five six seven eight nine ten.
आपले दोन्ही हात आपल्याला श्वास घेत वरती घेऊन जायचे आहेत.
Relax.
दोन्ही हात इंटरलॉक करायचे आहेत, श्वास सोडायचा आहे आणि पुन्हा आपल्याला इनहेल करायचं आहे, दोन्ही हात वरती आणि आपल्याला आपल्या पायांच्या बोटांवरती उभं राहायचं आहे, म्हणजे आपल्याला होल्ड राहायचं आहे सुरुवातीला आणि त्यानंतर आपण कंटिन्यू करणार आहोत. आपल्या पायांना चांगल्या प्रकारे स्ट्रेच करायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता कशा प्रकारे करत आहेत. आणि त्यानंतर friends या सगळ्या exercise झाल्यानंतर इथे सूर्यनमस्कार करत आहेत.
Five five continue करेंगे. चलो, one two three four five six seven eight nine ten eleven twelve two.
Friends इथे तुम्हाला सूर्यनमस्कारचा व्हिडिओ म्हणजे मी प्रत्येक एक्सरसाइजचा व्हिडिओ हा थोडा फास्ट दाखवलेला आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे मी तुम्हाला थोडा थोडा एक्सरसाइजचे सेट दाखवलेले आहेत, त्यामुळे फ्रेंड्स तुम्हाला खूप स्लो आणि आरामात एक्सरसाइज करायचे आहे, तुम्हाला घाई करायची नाही आहे. आणि फ्रेंड्स इथे सूर्यनमस्कार फाय केलेले आहेत आम्ही. आणि सूर्यनमस्कारमुळे ना फ्रेंड्स तुमच्या पूर्ण शरीरावरील चरबी असेल ना ती कमी होते, कारण सूर्यनमस्कारमुळे आपली पूर्ण बॉडी स्ट्रेच होते. त्यामुळे जर तुम्ही एक्सरसाइज करताय तर एक्सरसाइजमध्ये तुम्ही फ्रेंड्स सूर्यनमस्कार नक्की ॲड करा आणि बघा तुम्हाला आठ किंवा दहा दिवसातच तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये फरक होताना दिसेल. कारण सूर्यनमस्कार केल्यामुळे ना खूप लवकर रिझल्ट येतो, तुमचं वजनसुद्धा कमी होईल आणि तुमचा जो काही फॅट आहे ना तो लवकरात लवकर कमी होईल. तर ज्या लोकांना कंबरदुखी असेल किंवा ज्यांना गुडघ्यांचे प्रॉब्लेम असतील त्यांनी सूर्यनमस्कार खूप आरामशीर स्लो करायचे आहेत, नाही केले तरीही चालतील. तर शेवटला इथे मलासनमध्ये बसत आहेत. तर फ्रेंड्स व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.
आराम से नीचे बैठना है, आराम से.